स्वागतम सुस्वागतम. उपस्थित मान्यवर, रसिक प्रेक्षक, गोंधळ या टीमचे मेंबर्स आणि माझे सगळे मीडियामधले मित्रमंडळी, ह्या सगळ्यांचं मी मनवा नाईक मनापासून स्वागत करते. गोंधळ हा महाराष्ट्रातला एक पारंपरिक लोककलेचा प्रकार आहे, ज्यामध्ये गायन, नृत्य आणि नाट्यमय कथाकथन यांचा समावेश आहे. आणि आज आपण ज्या चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्चसाठी भेटलेले आहोत त्या चित्रपटाचं नाव सुद्धा गोंधळ आहे. लोककलेतला गोंधळ तर आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे, पण संतोष डावखर दिग्दर्शित या चित्रपटामध्ये गोंधळमध्ये काय आहे, त्याची गोष्ट काय आहे, त्याच्यात काय होतं, कोण कलाकार आहेत, हे सगळं आपल्याला जाणून घ्यायचंय.
Thank you. Hello.
चित्रपट करायचा म्हणजे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, अतिशय कठीण असतं, खूप काम असतं, खूप विचार असतो आणि तुम्ही या चित्रपटाचे निर्माते, लेखक आणि दिग्दर्शक आहात. तर हा विषय तुम्हाला का सुचला आणि तुम्हाला हा चित्रपट का करावासा वाटला?
फिल्म मेकिंग हे थोडंसं पॅशन म्हणून आहे, कुठं कुठं समजायला लागलं होतं गेल्या 7-8 वर्षापूर्वीच. सो मी काही अगोदर शॉर्ट फिल्म बनवल्या होत्या आणि ज्यावेळेस त्या शॉर्ट फिल्म मी जागतिक स्तरावरती मी ज्यावेळेस नेल्या होत्या त्यावेळेस मला काही विचित्र अनुभव आले होते. इंडियाच्या फिल्म्स मेकिंगला किंवा इंडियाच्या फिल्म्सला ते बाहेरचे जे लोक असतात त्यांना मी माझी फिल्म जी पिच करत होतो शॉर्ट फिल्म कॉर्नरमध्ये कान्सला, त्यावेळेस युकेच्या गृहस्थाला मी पिच करत होतो. That time he asked me की ज्यावेळेस मी बोललो की बाबा अशी अशी फिल्म येऊन बघा, सो he asked that की is that about poverty, म्हणजे ही गरिबीबद्दल काही फिल्म आहे का. परत आपलेच मीडियामधलेच इंडियामधलेच एक पत्रकार होते, त्यांना पण मी सेम पिच केलं. त्यांचं पण असं म्हणणं आलं की is that about below belly, so ही काही बिलो बेली फिल्म आहे का. So that time I got disturb आणि ते आपले हिंदी भाषिक होते म्हणून त्यांना बाजूला जाऊन विचारलं की असं का प्रश्न येतो. सो त्यांनी सांगितलं की हे आपले इंडियाचं फिल्म मेकिंगचं फिल्म्सचं प्रेझेंटेशन आहे, इम्प्रेशन आहे आउट ऑफ इंडिया जागतिक स्तरावरती. सो ते मला कुठेतरी ते डिस्टर्ब झाल्यासारखं वाटलं. पुढच्या 2-3 दिवस मी विचार करत राहिलो. मी बऱ्याचशा फिल्म्स पण बघत होतो, दिवसाला मी 3-3 4-4 फिल्म बघत होतो. मी एकटाच गेलो होतो आणि जवळजवळ मी 14 दिवस होतो तिथे. तर मी बऱ्याच फिल्म्स बघितल्या, रिव्हर्स इंजिनिअरिंग केलं, त्याची बरंच रिसर्च केला. बायबल जे समजलं तर रॉबर्ट मॅकी जे आज फिल्म जगभरातल्या फिल्म मेकिंगच्या फिल्म स्क्रीनप्ले रायटिंगच्या विद्यार्थ्यांना शिकवलं जातं, ते पुस्तक मी गोथ्रू केलं आणि त्याच्यातून मला बरंच काही शिकायला मिळालं. इंटरनॅशनल सिनेमे बघितले आणि मग ठरवलं की आता आपल्याकडचं जे कल्चर आहे जे फार रिच आहे ते आपण जगाला दाखवून देऊ. सो तेव्हा गोंधळ हा विषय हळूहळू डोक्यामध्ये त्याचा स्टार्ट व्हायला लागला. तर अज्ञात करताना ही जी काही इन्स्ट्रुमेंट आहेत, एक तारा, खंजिरी, फार छान वाजत होते कलाकारांचं. या कलाकारांसाठी जोरदार टाळ्या, फोकलोकच्या कलाकारांसाठी. सो मी म्हटलं की हे जे आपलं पारंपरिक वाद्य आहे, मग आता कुठेतरी काय काय झालं की काही ठिकाणी कॅसिओ आलेत, ऑर्गन आलेत, डीजे आलेत. आधी मुरळी ज्या होत्या त्या पुरुषच साडी घालून मुरळी नाचायचे. आता खरोखरच्या लेडीज तर थोडंसं डान्सचा प्रकार त्यांचा बदलला आहे. तो देवाला अर्पण करण्यापेक्षा उपस्थित ऑडियन्सला कसं खुश करता येईल अशा प्रकारचा डान्समध्ये रूपांतर झाले. किंवा ते की जे काही त्यांचे नाट्य जे असतात ते अगोदर देवाला बोलवण्यासाठी, लोकांना जागवण्यासाठी होते. आता कॅटरिंग वगैरे या गोष्टी आल्यात. अगोदर कसं होतं की गावातले लोक एकत्रित यायचे, ते एकत्रित शिदा बनवायचे, मग भाऊबंद जे असायचे ते वाटायचे, जे काही पाहुणे असेल त्यांना. नवरीकडचे ज्यावेळेस लोक यायचे त्यावेळेस त्यांना अगोदर तो मान भेटायचा. तर ती जे रिच्युअल्स आहेत ना, ते जो आत्मीयता जी होती ना, ती कुठेतरी लोप होत चाललेली असे दिसले मला. मग मी ठरवलं की ही जी कला आहे ही आपली जोपासली गेली पाहिजे आणि पुढच्या 100-200 वर्ष तरी ही फिल्म पुन्हा पुन्हा बघितली जावी या हिशोबाने काही रिव्हर्स इंजिनिअरिंग केली, काही स्क्रीन प्लेला वेळ घेतला आणि ही फिल्मची निर्मिती झाली. सो ही फिल्मच्या निर्मितीमध्ये आमचे जे काही HODs आहेत, कलाकार आहेत, यांनी सुद्धा तेवढीच जीव तोडून मेहनत घेतलेली आहे प्रत्येक भागासाठी. सो पूर्ण आमच्या टीमचं, कलाकारांचं मी पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी प्लीज.
तुमची खरं तर जी टीम आहे, म्हणजे तुमचे सिनेमॅटोग्राफर अमलेंदू चौधरी आहेत किंवा तुमचे एडिटर आशिष आहे म्हात्रे, तर हे अर्थात मराठी इंडस्ट्रीमध्ये फार नावाजलेले टेक्निशियन्स आहेत. त्यामुळे त्यांची निवड तुम्ही कशी केलीत आणि तो प्रोसेस कसा होता?
आशिष तर आलेलेच आहेत. आशिष बरोबर तुम्ही आधी फिल्म केलेल्याच होत्या, शॉर्ट फिल्म वगैरे, ज्यावेळेस अज्ञात आम्ही याला घेऊन गेलो होतो त्यावेळेस. आशिषचं काय, मी आशिषला रात्री 12ला पण फोन करू शकतो, 1ला पण फोन करू शकतो. आणि त्यावेळेस काही करेक्शन लागलं, हो उद्या दुसऱ्या दिवशी.
मी पण केले आशिष बरोबर film, I agree with this.
so त्यामुळे आशिष असो किंवा आशिषचा ज्युनियर विश्वजित असो, फार कॉपरेशन मला मिळत आलेलं आहे. अमलेंदू वगैरे यांचं कसं की मला लाईट होती आणि एनरिच कल्चर होतं, माझ्या फ्रेम्स ज्या होत्या त्या रिच होत्या, त्यामुळे लाईटिंग हा फार महत्त्वाचा भाग होता. त्यामुळे अमलेंदू सरांबरोबर मी, they are very senior to me, आणि 1.5 वर्षापूर्वीपासून आमचं सर्व ते टॉक चाललं होतं. त्यांनी रेड चिलीजमध्ये माझं आज्ञाचं हे बघितलं होतं आणि that time he called me आणि ते बोलले की मला आज्ञाचे व्हिज्युअल्स फार आवडले. सो अशा प्रकारे, आणि मी म्युझिकच्या शोधामध्ये रॉनेस जी आहे ती कुठून मिळेल, तर इलयाराजांचा स्वतःचा एक 50-60 वर्षाचा अनुभव आहे. ते आधी पहिल्यांदा ह्या अशाच प्रकारच्या लोककलेतून ते असे म्हणजे ते गावोगावी जाऊन अशा प्रकारे त्यांनी मला त्यांची स्टोरी सांगितली. गावोगावी जाऊन ते असे संगीताचे प्रोग्राम करायचे आणि हळूहळू हळूहळू त्यांना प्रत्येक वाद्यांचा तो अनुभव आला. ते त्यांनी मला एक अनुभव सांगितला होता की मी ज्यावेळेस ते असे आम्ही स्टेजवर आम्ही असं परफॉर्मन्स करायचो ना, पॉलिटिकल असो किंवा गावातले असो, तर लोक जोरजोरात टाळ्या वाजवायचे. सो लोक जोरजोरात टाळ्या वाजवायचे, मला अगोदर फार बरं वाटलं, पण नंतर मला असं वाटलं की ते जे टाळ्या वाजवतात ना ते माझ्यासाठी नाही आहे, त्या टाळ्या ज्या आहेत ना ती ज्याने ती ट्यून बनवली आहे त्यांच्यासाठी आहे. मग that time he get की मला पण आता म्युझिक कंपोजर बनायचं आहे. मग त्याच्यानंतर ते चेन्नईला आले, ते 6-8 महिने कुठे कुठे स्ट्रगल करून फिरत होते, दररोज नवीन डिरेक्टरला भेटणं, प्रोड्युसरला भेटणं, पिच करणं. सो फार जबरदस्त त्यांच्यावरती मूवी पण येते, धनुषच काहीतरी करतात ते. सो तुम्हाला त्यात ते म्हणजे वेगळंच आहे, म्हणजे ती प्रोफेशनलिटीच वेगळी आहे. टाईम म्हणजे टाईम, जे त्यांना एक गोष्ट सांगितली ह्या एजला सुद्धा तुम्ही एक गोष्ट सांगितली, तुम्ही त्यांना 12 दिवसानंतर त्यांना गोष्ट सांगितली सर असं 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 आहे, सो it की that time you told me no need to repeat it again. So फार वेगळाच अनुभव होता एवढा दिग्गज टीमबरोबर काम करणं आणि प्रोडक्ट आता ती एक्साइटमेंट लागली की लोकांना आम्ही कधी दाखवतोय. सो बघूया आता काय लोक कसे एक्सेप्ट करतात ते, असं आहे.
एक शेवटचा प्रश्न की या चित्रपटामध्ये अनेक सुंदर गोष्टी, अनेक एलिमेंट्स आहेत, म्हणजे म्युझिक आहे, त्याचे व्हिज्युअल्स आहेत, काही फॅन्टॅस्टिक ॲक्टर्स आहेत, पण तुमच्यामध्ये या चित्रपटाचा USP काय आहे?
मी याच्याबद्दल असं म्हणेल की बरेचसे मी रिव्ह्यूवर जे असतात त्यांचे मी व्हिडिओज बघत असतो आणि त्यांचं बऱ्याचदा असं म्हणणं असतं की आम्ही ज्यावेळेस मराठीचा रिव्ह्यू देतो, हिंदीचा रिव्ह्यू देतो त्यावेळेस आमचा वेगळा अप्रोच असतो, मराठीचा रिव्ह्यू देतो त्यावेळेस आम्ही जुने 5 मराठी पिक्चरच्या हिशोबाने हा रिव्ह्यू देतो. म्हणजे त्यांचं म्हणणं असं असतं की आम्हाला जे 10 असतात त्याच्यात मला बेस्ट रिव्ह्यू द्यायचा असतो. सो ही जी फिल्म आहे ही भारतामध्ये नाही तर जगभरामध्ये मला खात्री आहे आणि आमच्या टीमला पण ती खात्री आहे की भारत हा या 14 तारखेनंतर गोंधळ चित्रपटाने सुद्धा ओळखला जाईल.
Fantastic, lovely. Thank you very much Santosh sir.
Thank you.
तुम्ही प्लीज आसनस्थ व्हा.
ओ लंकापुरी पुण्यभूमी हो तेथे नांदतो ज्ञान राजा. वडगाव मल्हारी जैन वडगाव खंडोबाचे नाव.
वा वा. किशोर दादा, तुमच्या चित्रपटांची निवड विशेष असते. तुमचा प्रत्येक चित्रपट हा गाजतो, त्याच्यातल्या तुमच्या भूमिका गाजतात आणि आम्ही प्रेक्षक म्हणून नेहमी आतुर असतो की तुम्ही कुठला नवीन चित्रपट घेऊन येणार आहात. तर गोंधळ हा तुमचा आगामी चित्रपट, त्याच्याबद्दल तुम्ही सांगा.
खूप वेगळा चित्रपट आहे, भूमिका वेगळी आहे. म्हणजे माझं नशीब आहे ॲज अन ॲक्टर म्हणून की काही वेगळं असले तर दिग्दर्शक मला शोधत येतात. संतोषजींची माझी ओळख खरंच नव्हती, इतकी वर्ष तेही काम करतायत, मी थोडा सिनियर असेन, परंतु ही भूमिका मी करावी, माझं काम त्यांनी पाहिलं असावं आणि त्यांना असं वाटलं असावं की ही भूमिका मी करू शकेन. त्यांनी जेव्हा पहिल्यांदा गोष्ट जेव्हा सांगितली ती मला इतकी आवडली, त्याच्यात ती इतकी गावची मातीची गोष्ट होती मनवा. मी म्हटलं यार ह्याच्यामध्ये इतकं रॉनेस आहे ना, जसं आता फॅन्ड्रीमध्ये जो रॉनेस आहे तसाच काहीतरी एक वेगळा व्हिज्युअल ट्रीट देणारा रॉनेस याच्यामध्ये आहे. आणि मग त्यांनी सांगितल्यानंतर त्यांनी स्क्रिप्ट दिली आणि मग मी घरी जाऊन माझं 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 काम करून त्यांना भेटलो आणि त्यांना माझं काम दाखवून इम्प्रेस एवढं केलं की त्यांना पर्यायच उरला नाही मला तो रोल देण्याचं.
पण या चित्रपटातल्या भूमिकेबद्दल आणि ते कॅरेक्टर किंवा त्याचा प्रवास कसा होता ह्याच्याबद्दल पण सांग.
मला असं वाटतं की आम्ही गावचे निघालो, म्हणजे आम्ही काही ठरवून केलं नव्हतं, पण ते ज्या भागातले आहेत त्याच भागातलं मी पण निघालो. आणि माझ्या गावी मी बरेच गोंधळ असे पाहिलेले आहेत, रात्रभर ड्युटीला तेल वगैरे घातलेलं आहे आणि सगळा गोंधळ हा प्रकार माझ्या अनुभवातला आहे. पण याच्यातलं जे कॅरेक्टर आहे ना त्याच्याबद्दल मी जास्त बोलू नये असं मला वाटतं की ॲक्टरला एखाद्या मीटी रोल जो असतो ना, म्हणजे आपण मटण घ्यायला गेलीस कधी? मटणाच्या दुकानामध्ये आपण म्हणतो पहिल्या म्हणजे पहिली दोन हे असतात ना पावलं, त्याच्यातला तेवढा भाग देतो जास्त टेस्टी असतो, तो रोल तसा आहे माझा. <laughs>
ग्रेट. योगेश, तू अर्थात आम्ही तुला भरपूर मालिकांमधनं बघत असतो, पण चित्रपटाकडे प्रत्येक ॲक्टरला वळायचं असतं, चांगली भूमिका हवी असते आणि या चित्रपटात तुला ती मिळाली आहे, बाहेर पोस्टर्सवरती पण तू आहेस, तर त्याच्याबद्दल सांग.
खूप भारी वाटतंय. ॲक्च्युली किशोर सर आत्ता जसं म्हणाले की कमी, मी मुद्दामून सांगणार नाही याबद्दल, कमी बोलणार आहे, because less is always more. So कारण काय आहे की त्याच्यामध्ये जे एलिमेंट्स आहेत जे आत्ता म्हणजे हळूहळू ते रिव्हील होतील फिल्म बघितल्यानंतर किंवा एक्झॅक्टली माझं कॅरेक्टर काय आहे ते बघितल्यानंतर. सो मी आत्ता जास्त बोलत नाही आहे, पण इथे गोंधळ याचे ॲक्च्युली बघायला गेलं तर दोन अर्थ आहेत. एक म्हणजे ॲक्च्युअल देवीचा घरात नवरा नवरीच्या लग्नानंतर देवाचा जो घातला जातो तो गोंधळ आहे, आणि त्यांच्या घरात जो चालू असलेला इंटरपर्सनल जे रिलेशन्सबद्दल जो चालू असलेला जो केऑस आहे तो गोंधळ आहे.
त्याचा गोंधळ
असे दोन अर्थ त्या गोंधळाच्या मागे आहेत. सो मी एवढंच सांगतो. आणि सगळं याचं सगळं क्रेडिट संतोष सरांना आहे, कारण यांच्या एवढा पॅशनेट माणूस मी बघितलंच नाही आहे. आणि याची गंमत अशी होती की ॲक्च्युली मी माझी लुक टेस्ट झाली होती ती वेगळ्या रोल करता झाली होती, तिथे घातला होता.
म्हणजे तिथे गोंधळ घातला असतो.
<laughs> आणि त्याच्यानंतर त्यांनी मला सांगितलं की मला याच्याऐवजी तू हे कॅरेक्टर करावंस असं वाटतंय, आणि त्यांनी मला ते स्क्रिप्ट ऐकवलं आणि ते फार भारी होतं. म्हणजे जसं सर सुद्धा अग्री आहेत की सरांनी ज्या ज्या HODजना ही गोष्ट ऐकवली ती मुळात गोष्टच त्यांनी ज्या लेवलची लिहिलेली आहे किंवा त्यांची जी कन्सेप्ट आहे त्याला सेल्यूट आहे. सो फार मजा आली. Thank you so much sir. So असं माझं कॅरेक्टर आहे, आनंद नावाचं कॅरेक्टर प्ले करतो एवढंच सांगेन, बाकी बघा.
मला संतोष सरांबद्दल असं बोलायला पाहिजे की ह्या माणसाचं फिल्मचं पॅशन इतकं इतकं खोलवर आहे की मराठी सिनेमाची अवस्था आपल्याला सगळ्यांना माहिती, प्रोड्युसर शोधायला लागतात, आपल्याला मिळत नाही. या माणसाने स्वतःचे पैसे घातलेले आहेत आणि इतक्या पॅशनेटली घातले आहेत आणि स्वतः डायरेक्टर आणि प्रोड्युसर असल्यानंतर आपण थोडा तरी असं दिसतं बघ, थोडंसं नको हात आखड, अजिबात नाही, मोकळा ढाकळा सोडलेला हात.
तो कलावंताचा हात, आणि त्यांनी स्वतः ही फिल्म करण्यासाठी आयुष्यभर कमावलं आणि मग ही फिल्म केली, अशी माणसं फार कमी असतात असं मला वाटतं. त्यांच्यासाठी टाळ्या व्हायला पाहिजे.
डेफिनेटली.
खरंय खरंय.
निषाद, चित्रपट म्हटलं की त्याच्यामध्ये प्रचंड पॅशन असते, त्याच्यामध्ये प्रचंड ध्यास असतो आणि तो अर्थात जेवढा दिग्दर्शकाचा असतो, लेखकाचा असतो, प्रोड्युसरचा असतो, तसाच ॲक्टर्सचा पण असतो. त्यामुळे तुझ्या पात्राबद्दल तू सांग निषाद.
नमस्कार. मला ऑडिशन ज्यावेळी या फिल्मची आली होती तो दिवस आठवतो. ती बऱ्याचदा ऑडिशनची स्क्रिप्ट ही सगळ्या ॲक्टर्सना माहीत असेलच की तेवढी चांगली नसते किंवा स्क्रिप्टमध्येच असं होतं की अरे यार आता हे करायचं.
ऑडिशन चांगली नसते असं म्हणून मोकळा झालायस तू.
<laughs> नाही नाही नाही. पण या स्पेसिफिक ऑडिशनची जी स्क्रिप्ट होती ना, ती खरंच खूप चांगली होती. फिल्ममधलाच एक सीन होता, पण ती ऑडिशन परफॉर्म करतानाच इतकी मजा आली होती की तिथेच मला तरी खूप इच्छा झालेली की या फिल्ममध्ये काम करण्याची. आता म्हटलं की परफॉर्म तर उत्तम करूया, त्या दृष्टीने ती ऑडिशन झाली आणि त्याच्यानंतर पुढे सरांसोबत बोलणं झालं, सिलेक्शन झालं आणि जसं या फिल्ममध्ये इन झालो तसं हळूहळू ही गोष्ट, त्यानंतर तिथला नाशिकमधला डायलेक्ट याच्यावर आम्हाला काम करायला लागलं. सो ते वर्कशॉपची प्रोसेस होती ज्याच्यामध्ये नाशिकमधली मंडळी आली होती ज्यांनी आम्हाला भरपूर शिकवलं, म्हणजे त्यांच्या डायलेक्टबद्दल सुद्धा आणि गोंधळ या ओव्हरऑल फोक फॉर्मॅट्सबद्दल सुद्धा. तर तो एक खूप विलक्षण एक्सपिरियन्स होता आम्हा सगळ्यांसाठीच. आणि फिल्ममध्ये इतक्या दिग्गज तंत्रज्ञांसोबत काम करताना त्यांच्या सेटअपमध्ये उभं राहिल्यावरच आम्हाला म्हणजे ते पात्र जास्त फील करण्याची गरजच नाही लागली. इतका चांगला सेट, इतकं चांगलं लाइटिंग, कलाकार, कॉस्ट्युम्स, मेकअप सगळंच इतकं चांगलं होतं की आम्हाला फार कष्ट घ्यावे लागणार नाहीत याच्याशिवाय, असं म्हणजे मी म्हणेन.
आणि माझी लाडकी अभिनेत्री जी सहसा हाती लागत नाही, ही पण या चित्रपटात आहे. तर माधवी, तू तुझ्या रोलबद्दल सांग. तू जी हिलेरियस ह्युमरस कॅरेक्टर्स करते तसा हा रोल आहे की सिरियस इम्पॅक्टफुल रोल आहे?
मला सांगायला आवडेल की आजपर्यंत माझ्या जेवढ्या फिल्म्स झाल्या त्यातली एकही फिल्म ही विनोदी नव्हती. त्याच्यामुळे हा मला ॲज युजल जो मला गरजेचा वाटतो आपल्या या प्रवासामध्ये, ॲक्टिंगच्या प्रवासामध्ये, तो मला खरोखरच रोल मिळाला. आणि सगळ्यात मला सांगायला आवडेल एक अभिमानाने ही गोष्ट की हा जो आत्ता जो गोंधळ घातला गेला आहे तो माझ्या मुलाच्या लग्नाचा गोंधळ आहे. त्याच्यामुळे तो वरमाईचा जो मान असतो तो मला लिखित पण मिळाला आणि तिकडे सुशोभित पण मिळाला होता. आणि पर्टिक्युलर या काय म्हणतो या कॅरेक्टरबद्दल म्हणायचं झालं ना, तर मला सर म्हणाले होते तेव्हा की हे बघा, मी तुम्हाला तुमच्या आवाजासाठी घेतलेलं आहे, मला तुम्ही तो पहिला जो आवाज लागला पाहिजे ना तो लागलाच पाहिजे, असं त्यांनी मला. आणि आमचं जेव्हा लुक टेस्ट झाली तेव्हा त्यांनी मला एका आमच्या त्या रूममध्ये माझी ती रिहर्सल घेतली पर्टिक्युलर एका सीनची. आणि मला असं वाटतं की आम्ही स्टार्ट टू एंड आहोत, पण प्रत्येक कलावंताला ना एक कुठला तरी एक वाक्य तरी एक सीन तरी हा स्वतःचा लागतो. स्वतःचा म्हणजे मीच दिसले पाहिजे की असा त्याचा अर्थ नाही की आपण त्याचं परिपूर्णता त्याची त्या कॅरेक्टरबद्दल करू शकतो. आणि मला वाटतं तो सीन माझ्या वाट्याला आला होता आणि तो सरांनी दिला होता. त्यामुळे सरांचं हे जे वाक्य होतं की मी तुम्हाला तुमच्या आवाजासाठी घेतलंय, तिथपासून मला तुमचा अभिनय आवडला, इथपर्यंतचा माझा प्रवास मला खूप आवडला.
<laughs> Fantastic. Thank you very much. तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.